नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, या वर्षीची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही ना भूतो ना भविष्यती याप्रमाणे राहिलेली आहे. आतापर्यंत सर्व टप्पे पूर्ण झालेले आहेत. काल सातव्या टप्प्याचे याद्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. म्हणजे दुर्गम भागातील ज्या शाळा रिक्त होत्या त्या शाळांमध्ये जे जाणारे शिक्षक आहेत त्यांच्यासुद्धा बदल्या झालेल्या आहेत. आता फक्त आणि फक्त कार्यमुक्ती राहिलेली आहे. काही जिल्हा परिषदांनी, म्हणजे महाराष्ट्रात जवळजवळ 22 जिल्हा परिषदांनी आपल्या शिक्षकांच्या ज्या बदल्या झाल्या होत्या त्यांना कार्यमुक्ती दिलेली आहे. परंतु काही जिल्हा परिषदेमध्ये सातवा टप्पा रिक्त होता आणि जे बांधव या बदलीमध्ये त्यांच्या अन्याय झाला असं त्यांना वाटत होतं, ते शिक्षक जे मान्य न्यायालयामध्ये गेले होते त्या न्यायालयाच्या याचिकांमुळे आतापर्यंत कार्यमुक्ती रखडलेली होती. परंतु काल मुंबई हायकोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला की यापुढे ज्यांच्यावर अन्याय होईल किंवा ज्यांच्यावर अन्याय झाला आहे असं तुम्हाला वाटत आहे, 5.10.1 आणि 5.10.2 अशा प्रकारचे जे GRमध्ये महत्त्वाचे क्लॉज दिलेले आहेत, त्या GR, मूळ GRनुसार तुम्ही तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्ही अपील करा आणि ते आलेल्या अपिलावर मुख्य कार्यकारी अधिकारी 30 दिवसामध्ये त्याच्यावर निर्णय घेतील. जर समजा या निर्णयावर, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या निर्णयावर जर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही पुढे विभागीय आयुक्त यांच्याकडे दाद मागू शकता आणि विभागीय आयुक्त जेवढे अपील आलेले आहेत त्यांच्यावर 30 दिवसामध्ये सुनावणी घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील. आणि जर तिथून पुढं जर तुमच्या विभागीय आयुक्तांच्या याच्यावर जर तुम्हाला समाधान नाही झालं तर मग मात्र तुम्ही कोर्टामध्ये जाऊन दाद मागू शकता. अशा प्रकारचा निर्णय काल मुंबई हायकोर्टाने दिलेला आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये बदली हवे असणारे, बदली नको असणारे आणि तटस्थ असे तीन प्रकारचे शिक्षकांचे गट निर्माण झालेले आहेत. ज्यांना बदली हवी आहे त्यांना असं वाटतं की बदली झाली आपण लगेच कार्यमुक्त व्हावं. ज्यांच्यावर बदली नको आहे अशा शिक्षकांना मात्र या कालच्या निर्णयामुळं थोडासा दिलासा मिळालेला आहे. कारण या निर्णयामध्ये न्यायमूर्ती घुगे साहेब आणि न्यायमूर्ती भोबे साहेब यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की यांची चौकशी पूर्ण होईपर्यंत यांना कार्यमुक्त करण्यात येऊ नये किंवा त्यांना ह्या कार्यमुक्तीतून रिलीफ देण्यात यावी, अशा संदर्भातलं त्यांनी निरीक्षण नोंदवलेलं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे की ह्या अशा मध्यवर्ती बदल्या होऊ नये यासाठी ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी हेतून पुढं काळजी घेणं गरजेचं आहे की जेणेकरून अशा मध्यवर्ती बदल्या होणार नाहीत आणि शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण होणार नाही, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जे नुकसान होतंय ते होणार नाही. अशा संदर्भातल्या सूचना मान्य न्यायालयाने ग्रामविकास विभागाच्या सचिवांना दिलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी 2026-27च्या बदल्यापासून नक्की केली जाईल अशा प्रकारचं लेखी उत्तर माननीय ग्रामविकास विभागाने दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ज्यांची कार्यमुक्ती राहिलेली आहे अशा जिल्हा परिषदांनी एक पत्र काढायला सुरुवात केलं आहे की ते म्हणजे हे शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर, म्हणजे 14-15 ऑक्टोबरला दिवाळीच्या सुट्ट्या लागतात, ते शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर मूल्यांकन झाल्यानंतर तुम्हाला रिलीव्ह करण्यात येईल, कार्यमुक्त करण्यात येईल. काल नाशिक जिल्हा परिषदेनं असंच पत्र काढलं की तुमची पहिली सत्र परीक्षा झाल्यानंतर दिवाळीच्या सुट्टीत तुम्हाला आम्ही रिलीव्ह करू. आणि याच्या अगोदर चंद्रपूर जिल्हा परिषदेने सुद्धा अशाच प्रकारचे पत्र काढलं होतं की तुम्हाला आता आम्ही दिवाळीच्या सुट्टीत रिलीव्ह करू. अशा प्रकारची आता होऊ शकतं, कारण आता दिवस कमी राहिलेत. आज 2-3 दिवसामध्ये संच मान्यता आहे, संच मान्यतेनंतर परत पॅटची परीक्षा आहे, त्याचा रिझल्ट आहे आणि या सगळ्या गडबडीमध्ये जर कार्यमुक्ती केली तर मात्र थोडंसं अनागोंदी माजू शकते किंवा गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्याच्यामुळं हे कार्यमुक्तीचे अधिकार सर्वस्वी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांचे आहेत आणि ते योग्य ते निर्णय नक्की घेतील. आता बदल्या थांबणार नाहीत कोणत्याही परिस्थितीमध्ये. कार्यमुक्ती ही 100% होणार आहे. ती फक्त आत्ता होईल की दिवाळीमध्ये होईल याबाबत थोडासा संभ्रम आहे. परंतु जर विद्यार्थी हिताचं लक्ष लक्ष घे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेतलं तर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब दिवाळीच्या सुट्टीत, म्हणजे ही परीक्षा झाल्यानंतर, प्रथम सत्राची परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला आपल्याला रिलीव्ह करतील, ही असा अंदाज सध्या तरी दिसतोय. परंतु मित्रांनो, <clears throat> या आता ज्या शिक्षकांचा एक प्रश्न उभा राहतो की जे शिक्षक कोर्टामध्ये गेले होते, न्यायालयामध्ये गेले होते, त्यांच्या सुनावण्या होणार की आत्ता परत एक बार अपील करण्यासाठी 7 दिवस दिले जाणार आणि 7 दिवसात जेवढे अपील येतील त्यांच्यावर सुनावणी होणार, असा एक महत्त्वाचा प्रश्न अनुत्तीर्ण आहे. जर समजा सर्वांनाच अपील करण्याची, म्हणजे जे आता सध्या जे कोर्टात गेले नव्हते त्यांना जर अपील करण्यासाठी 7 दिवसाची मुदत दिली आणि त्यात जर संख्या जास्त निघाली, समजा संख्या जास्त निघाली तर पूर्ण सुनावणी होईपर्यंत कदाचित कोणत्या शिक्षकांची कार्यमुक्ती होऊ शकणार नाही, असं माझा एक अंदाज आहे. कारण जर अपील जास्त लोकांचं आलं आणि तेवढे लोक जर सध्या त्यांना कार्यमुक्त नाही केलं तर मात्र ह्या सर्व बदली प्रक्रियेवर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि मग ती बदली प्रक्रिया जोपर्यंत सुनावणी होत नाही तोपर्यंत ती थांबू शकते. म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील, शिक्षकांच्या हिताचा निर्णय घेतील, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेतील आणि लवकरात लवकर आपल्याला कार्यमुक्त करतील, असे प्रकारचे आपली सर्व शिक्षकांच्या वतीनं त्यांना विनंती आहे. यापुढचे बदली अपडेट आपल्याला नक्कीच देत राहू. धन्यवाद.